नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आता बघा संध्याकाळचे 5:45 वाजत आलेले आहेत आणि आमचं चहा पाणी झालेलं आहे. आज पाडवा बघा, दुपारी छानपैकी जेवण झालेले आहे, रस आणि पुरी, रसपुरीचं जेवण झालं आहे. तर आता आज म्हटलं नवीन वर्षाची सुरुवात आहे, तर जरा देवाला जाऊन यावं, देवदर्शन घ्यावं. तर बघू आता गजानन महाराजांचं दर्शन पण घेऊन यावं. आणि हा वातावरण कसं झालं आहे बघा, ढगाळ वातावरण झालेलं आहे सगळीकडे. आज हे बघा ऊनच गेलेलं आहे, आता ढगाळ वातावरण झालेलं आहे बाहेर. नवीन वर्षाची सुरुवात आहे, तर आता देवदर्शनाने करावी. तर आता मी देवापुढे दिवा लावते, आवरले. आता गुढी उतरायची आहे, गुढी उभा केलेली आहे, तर ती आता मिस्टर काय करतील, फ्रेश होतील आणि गुढी उतरवतील. तोपर्यंत मी इकडे देवापुढे दिवा लावून घेते. देवापुढे दिवा ते लावलेलं आहे मी आता. आणि मिस्टर बघा हो अक्षरा टाकून गुढी उतरवतील आता. आणि नारळ वाढवायचा राहिलेला होता, तर नारळ वाढून घेतलेला आहे मिस्टरांकडनं. चांगला निघाला का नारळ? चला आता गुढी उतरवते. इतकं गरम व्हायला लागलंय, भयंकर गरम व्हायला लागलंय. आता पाऊस येतो का काय, धाड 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 पाऊस येतो का असं वाटायला लागलंय. भयंकर वातावरण एकदम हे झालेलं आहे, पाऊस येईल आता. चला आता आम्ही देवाला जाऊन येतो. आता गजानन महाराजांना जाणं काही शक्य नाही, लांब आहे ते, तर इथंच जवळपास जाऊन येतो. चला आता आमच्यासोबत चला तुम्ही, तुमचंही दर्शन झालं तर होईल. कारण का देवळात काय होतं, मोबाईल अलाउड नसतं. माझं पर्स घ्यायची राहिली, त्याच्यामुळे मोबाईल अलाउड नसल्यामुळे तिथं आम्हाला तिथं व्हिडिओ काढू शकत नाही. चला, गरम तर एवढे व्हायला लागले, मरणाचा पाऊस येतो का काय आज. लाईट बंद केला. आताच काय झालं, दोन्ही जावई लेकी येऊन गेल्या, त्याच्यामुळे मग निघायला उशीर झाला. जाऊ ते, तसंही संध्याकाळी काय असं एवढी काही भूक नाही आहे. हो, चावी आहे ना तुमच्याकडे? चला, लागलं का नाही बघते. आता लागलंय.
हे
गरम होईल.
किती वाजले आता? 7:15. जाऊ दे, 8, 8:15 तरी काय आल्यानंतर आज करायचं जिरा राईस संध्याकाळी, काय आता भूक नाही आहे. हे बघा आता अंधार पडलेला आहे. तिने गाडी इकडे लावली. आमची स्कूटी आहे बघा. स्कूटी मला शिकायची आहे, आता कधी शिकणं, रिपेअर करून आणलेली आहे, शिकणार आहे मी आता. उद्याच्याला माझ्या मुलीला सुट्टी आहे, तर बघूया उद्या. बाहेर छान वाटतं बघा, बाहेर वारं खूप सुंदर सुटलेलं आहे. ती गाडी काढेपर्यंत इथं समोर आज काय कार्यक्रम आहे का काय कोणास ठाऊक. चला आमच्या बिल्डिंगमध्ये सुद्धा स्कॅनर आता बसवलेला आहे. जसं आपण टोल नाक्यावर कसं स्कॅनर असतं तसं बसवलेलं आहे.
टोल नाक्याचं
टोल नाक्यावर पण हे असतं की हो आपलं,
तेच असतं ना मग, तसंच आहे ना हे.
तेच ना मग, जसं असतं तसं इथंच बसवलंय असं म्हणतो. पेट्रोल भरून निघालो बघा आम्ही आता. देवळाला आता इच्छापूर्ती गणपती. गर्दी आहे आज.
प्लीज विनंतीवरून लाईनने चला, गडबड करू नका, सावकाश चला, दर्शन करून सावकाश चला, गडबड करू नका. चला.
गर्दी किती. शिवाय
2 मिनिटं जाऊ दे, एक मिनिट.
किती गर्दी बघा. इच्छापूर्ती. चला बघा आम्ही निघालो आता.
अहो हे एक माणूस आहे ना, तो थांबून थांबून सगळ्यांना काय काय, मी म्हणून मी आतमध्ये जाऊन उभारले, काय पैसे मागत असेल काहीतरी नाही का.
काय
चला बघा, प्रचंड गर्दी आहे आज ना, नवीन वर्षाची सुरुवात असल्यामुळे प्रचंड गर्दी आहे देवाला.
नाही, 7:30ला आरती रोज असते.
हो, पण एवढी गर्दी आज असणार आहे ना. आम्ही देवदर्शन घेऊन निघालोत बघा आता. आज खूप गर्दी होती इच्छापूर्ती गणपतीला. आम्ही नेहमी जात असतो पण एवढी गर्दी नव्हती, पण आज ना प्रचंड गर्दी होती आणि आरती मिळाली हे विशेष आहे. इतकं मन प्रसन्न झालं आणि दर्शन पण छान झालं आज. चला
अहो मनोज शेटे ना ते पाठवतो पाठवतो, आत्ता पण फोन केला मी, 5 मिनिटं संपत आले मीटिंग मधला, मी करतो लगेच. त्यामुळं सगळा लोचा झाला. मी त्यावेळेस नेमका आरतीला मंदिरात होतो आत्ता, म्हणून म्हटलं नंतर फोन करावा.
चला
हो हो.
फोर दाबा फोर. गरम व्हायला लागले आज भयंकर. फॅन लावलेला आहे. इकडे मी घेतलेलं आहे बघा बिस्किट पुडा गुड डे. आमचा बिस्किट संपलेला घरातलं, मंथ एंड आहे. आणि इकडे घेतलेलं आहे बासमती राईस, शेला बासमती. का तर आता खायचं आहे आम्हाला jeera rice, only jeera rice. हे पहा, आम्ही आलो घरी. खूपच छान वाटलं आज ना. आमची नवीन वर्षाची सुरुवात, मराठी नवीन वर्षाची सुरुवात छान झाली. कारण का आमचं दर्शन खूप छान झालं. आम्ही गेलो ना तर लगे आरतीच चालू झाली होती. तर मग इतकं छान वाटलं ना आरत्या, म्हणजे तिथं एका इच्छापूर्ती गणपती, नुसतं नाव आहे इच्छापूर्ती गणपती, पण तिथं गणपती आहे, हे दत्ताचं दत्ताचं मूर्ती आहे, गणपती आहे, महालक्ष्मी आहे, एकाच छताखाली. म्हणजे अजून हे काय शंकराचं, महादेवाचं पण आहे पिंड, अजून स्वामी समर्थांचे आहे. सगळं छान वाटलं दर्शन घेऊन, खूपच छान वाटलं नवीन वर्षाचं. तर आता बघा हे ना, हा तांदूळ मी भिजत ठेवते. हातपाय धुतलेले आहेत मी आणि हा तांदूळ मी 10-15 मिनटं भिजत ठेवणार आहे, शेला बासमती म्हणजे जिरा राईससाठी. आणि मग मी कपडे चेंज करते. खरंच इतकं मन प्रसन्न झालं ना, खूप छान वाटलं. म्हणजे माझ्या मिस्टरांना पण छान वाटलं, ते कधी न म्हणणारे अच्छा म्हटलं किती छान वाटलं म्हणे. पाव किलोच आणले, जास्त नाही आणले शेला बासमती. मला वाटतं हा पण पुष्कळ होतो काय थोडंसं. बघा पुन्हा राहील, चलो राहू दे, राहिला तर उद्या खाता येईल. चला मी भिजवून ठेवते तांदूळ.
हे बघा, पाणी घालून ना भिजवून ठेवलेले. पहिलं धुवून घेते मग भिजवते. दोनदा धुवून घेते आणि मग. अरे बापरे, वारा किती सुटला आहे बापरे. हे बघ, भिजवून ठेवलेलं इकडे मी तांदूळ. आता कपडे मी चेंज करते, झाकून ठेवते तांदूळ भिजवलेले. चला आता मी इकडे जिरा राईस करते. कपडे बिपडे चेंज करून घेतले. म्हणलं आता चला जिरा राईस करूया. तेल टाक, हे बघा तेल टाकलं इकडे. जिरे काढून घेतले आहेत मी. हे पहा, जिरे पण भरपूर, जिरे भरपूर घालता येते तरच त्याचा जिरा राईस, त्याला नाव त्याचं जिरा राईस नाव त्याच्यामुळे ते जिरे जास्त घालायचे <laughs> त्याच्यामुळे भरपूर जिरे घातलेत मी, बघू शकता. हे पहा, जिरे घातले भरपूर. आणि आता भिजवलेला राईस आहे बासमती शेला, बासमती शेला तर याच्यात टाकते. आता मीठ टाकते पहिला थोडं जिरे तोपर्यंत. हे बघा, मी फोडणीमध्येच मीठ टाकणार आहे. जिरे तेलामध्ये फ्राय झालेले. एकच शिट्टी घेऊन देणार, फक्त एकच शिट्टी. तांदूळ भिजलेत 15-20 मिनटं जरा चांगलं जर भिजलेले. आल्यानंतर भिजवले होते ना मी. आणि एक शिट्टीमध्ये होऊन जाईल, एक किंवा दोन देते मी अशी, जास्त नाही. चला आता एवढ्या दोन शिट्ट्या झाल्या की दाखवते तुम्हाला. आणि जास्त घातलेलं नाही आहे, पाणी कमी घातलेलं आहे. आणि दोन शिट्ट्या करणार आहे मी आता. आणि रेडी झाली की तुम्हाला दाखवेनच मी. जिरा राईस आणि डाळ फ्राय करते. सकाळचंच वरण आहे, त्यालाच मी डाळ फ्राय बनवणार आहे. त्याचंच वाया घालवण्यापेक्षा हे बघा, एवढी डाळ आहे, पुष्कळ होती, त्याचं डाळ फ्राय बनवते आता. कांदा, टमॅटो, लसूण, आलं थोडंसं घालते. मला वाटतं मी बटरमध्येच बनवते.
चला इकडे बघा मी हो कांदा, टमॅटो आणि लसूण, कांदा, टमॅटो, लसूण हे तिन्ही चिरून घेतलेली मी याच्यामध्ये. आणि आता मी बटर टाकणार आहे आणि बटर टाकूनच डाळ फ्राय करते आता मी. हे पहा अमूल बटर. तर तसंही काय होतं, वापर कमी होतो, एवढा काही वापर होत नाही बटरचा. कधीतरी पावभाजी केली तर किंवा ह्यांना डोसा, उत्तप्पा असं केलं तरच उपयोग होतो. चला तर मग आता मी बटरमध्ये करते पावभाजी, हे पावभाजी म्हणते हे डाळ फ्राय, सॉरी डाळ फ्राय करते. हे पहा इकडे टाकलेलं आहे मी बटर. बटरमध्ये जरा ते जिरे टाकले त्यामध्ये. आणि हे बघा कांदा, टमॅटो आणि लसूण तर टाकते मी आता. बटर झालं का, वितळलं का बटर? ओके, वितळलं वितळलं. हे बघा फेस किती येतो बटरला ना. त्यामुळे हे पहा झाले त्याचे जिरे. हे टाकते पटदिशी कांदा, टमॅटो. हे तर बटर जळायचं. हे पहा इथं तयार झालेलं आहे जिरा राईस. कसं झालं आहे ते सांगा कमेंट्समध्ये, कमेंट्स बॉक्समध्ये. आणि इकडे केलेलं आहे मी डाळ फ्राय, डाळ फ्राय केलेलं आहे सिम्पल. चला मग भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.